नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही कविता सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषा सुद्धा सादर करत असतो. आजची प्रश्नमंजुषा आधारित आहे रामायणातील उत्तरकांडावर. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक, राम, लक्ष्मण आणि सीता लंकेहून अयोध्येला कसे परत आले? मित्रांनो, रामायणात पुष्पक विमानाचा उल्लेख येतो. मय दैत्याने हे विमान कुबेरासाठी बनवले. कुबेराकडून ते रावणाच्या ताब्यात आले. युद्धात रावणास हरवल्यानंतर राम, लक्ष्मण आणि सीता याच पुष्पक विमानातून अयोध्येला परतले. वनवासानंतर अयोध्येत परत आलेल्या श्रीरामाचे स्वागत कसे करण्यात आले? मित्रांनो, चौदा वर्षाचा वनवास बघून प्रभू राम अयोध्या नगरीत परतले तेव्हा अयोध्यावासियांची मने आनंदाने भरून आली. करुणेचा महासागर असलेला आपला प्रिय श्रीराम याचे स्वागत करण्यासाठी अयोध्येतील लोकांनी फुलांची उधळण केली आणि ठिकठिकाणी दिवे लावून दीपोत्सव साजरा केला. तेव्हापासून दीपावली सण सुरू झाला असे म्हणतात. उत्तरकांडात श्रीरामाने कोणाला वनवासात पाठवले? मित्रांनो, सीतेने तिचे पावित्र्य अग्निपरीक्षेद्वारे लंकेत सिद्ध केले होते. तरी पण रावणाने सीतेला पळवून नेली यावर विश्वास ठेवणाऱ्या अयोध्येतील काही लोकांना सीतेचे अग्निदिव्य खरे वाटत नव्हते. राम ही समाजाची मानसिकता जाणत होता. त्याग आणि सत्याच्या आदर्शावर त्याचा विश्वास होता. त्यामुळे राजधर्म निभावण्यासाठी त्याने सीतेचा त्याग केला आणि सीतेला वनवासात जायला सांगितले. परंतु त्यानंतर सुद्धा रामाने दुसरा विवाह मात्र केला नाही. श्रीरामाने सीतेला वनात सोडण्याची जबाबदारी कोणावर सोपवली?
मित्रांनो, सीतेला वनात सोडण्याची कठीण जबाबदारी श्रीरामाने लक्ष्मणावर सोपवली. रामाने सीतेला वनवासात पाठवून आपल्या प्रजाजनांना दाखवून दिले की तो एक आदर्श राजा आहे, जो समाजाच्या हितासाठी वैयक्तिक त्याग करायला सुद्धा तयार आहे. श्रीरामाने सोपवलेली जबाबदारी लक्ष्मणाने अतिशय जड अंतःकरणाने पार पाडली. रामाचे पुत्र love आणि कुश कोणाच्या मार्गदर्शनाखाली मोठे झाले? मित्रांनो, सीतेला वनात सोडल्यानंतर सीता तमसा नदीकाठी असलेल्या महर्षी वाल्मिकींच्या आश्रमात राहिली. तिथेच तिने love आणि कुश या दोन पुत्रांना जन्म दिला. love कुश यांना वाल्मिकी ऋषींनीच अस्त्रशस्त्राचे शिक्षण दिले आणि रामायण सुद्धा शिकवले. वाल्मिकी ऋषींच्या आश्रमात सीतेला कोणत्या नावाने संबोधत असत? मित्रांनो, जेव्हा सीतेला रामाने वनात पाठवले तेव्हा तिने वाल्मिकी ऋषींच्या आश्रमात आश्रय घेतला. हा भाग जंगलाच्या मध्यभागी होता. तेव्हा तिने तिचे नाव बदलून वनदेवी असे ठेवले आणि तिची ओळख लपवून ठेवली. त्यामुळे वाल्मिकी ऋषींच्या आश्रमात सीतेला वनदेवी या नावाने संबोधले जात होते. उत्तरकांडात श्रीरामाने कोणता यज्ञ केला? मित्रांनो, उत्तरकांडात श्रीरामाने अश्वमेध यज्ञ केला. हा यज्ञ राजाच्या सामर्थ्याच्या आणि वर्चस्वाच्या प्रतीकासाठी केला जातो. या यज्ञात एका घोड्याला सर्वत्र फिरवून सोडले जाते आणि जो कोणी त्या घोड्याला पकडतो तो राजाला युद्ध करण्यासाठी आव्हान देतो. अश्वमेध यज्ञाच्या वेळी श्रीरामाच्या बाजूला पत्नी म्हणून कोण बसले? मित्रांनो, अश्वमेध यज्ञ पत्नीशिवाय पूर्ण होत नाही असे ऋषींनी रामाला सांगितले आणि सीता वनात असल्यामुळे रामाने दुसरा विवाह करावा असे रामाला सुचवले.
परंतु एक पत्नी रामाने त्यास नकार दिला. तेव्हा वसिष्ठ ऋषींनी सीतेची सुवर्णमूर्ती बनवून रामाच्या बाजूला ठेवावी असे सुचवले. यास रामाने होकार दिला आणि अशा प्रकारे अश्वमेध यज्ञाच्या वेळी श्रीरामाच्या बाजूला पत्नी म्हणून सीतेची सुवर्णमूर्ती स्थानापन्न झाली. रामाने पाठवलेला अश्वमेधाचा घोडा कोणी पकडला? मित्रांनो, रामाने पाठवलेला अश्वमेधाचा घोडा कोणत्याही अडचणीशिवाय संपूर्ण देशात फिरला आणि अयोध्येला परतताना वाल्मिकींच्या आश्रमाजवळ थांबला. लवकुश यांना त्यांच्या मित्रांकडून रामाच्या घोड्याबद्दल कळले आणि त्यांनी त्या घोड्याला पकडून जवळच्या झाडाला बांधले. लवकुश यांनी घोड्याला शोधत आलेल्या शत्रुघ्न आणि लक्ष्मणाचा पराभव केला. शेवटी खुद्द श्रीरामाला त्यांच्याशी लढायला यावे लागले. जेव्हा सीतेला हे कळले तेव्हा तिने लवकुश आणि राम यांना त्यांचे नाते सांगून युद्ध थांबवले. राम आणि लवकुश यांची भेट झाल्यावर सीता कुठे गेली? मित्रांनो, लवकुश यांच्या भेटीनंतर आणि त्यांचा पराक्रम पाहिल्यानंतर श्रीरामाने सीतेला त्यांच्यासोबत अयोध्येस येण्यास सांगितले. परंतु नकार देत तिने म्हटले की ती पुन्हा अयोध्येत येऊ शकत नाही. तिने धरती मातेला आवाहन केले की जर सीता शुद्ध असेल आणि पवित्र असेल तर सीतेला कुशीत सामावून घे. तिने हे शब्द उच्चारताच धरती माता दुभंगली आणि तिने सीतेला तिच्या कुशीत सामावून घेतले. सीतेला थांबवण्यासाठी आपण काहीही न करू शकल्याने सर्वांचेच डोळे पाणावले. श्रीरामाने लक्ष्मणाला कोणत्या कारणामुळे शिक्षा दिली? मित्रांनो, एके दिवशी मृत्यूची देवता यम ऋषी बनून रामाला भेटायला आले. त्यांनी रामासमोर एक अट ठेवली की ते खोलीत बोलत असताना जर कोणी मध्ये आला तर राम त्यास मृत्यूदंड देतील. तेव्हा श्रीरामाने लक्ष्मणाला खोलीबाहेर पहारा देण्याची जबाबदारी दिली. नेमके त्याचवेळी दुर्वास ऋषी रामाला भेटायला आले. लक्ष्मणाने दुर्वास ऋषींना थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु रागावलेल्या दुर्वास ऋषींनी लक्ष्मणाला इशारा दिला की जर त्याने रामाला त्यांच्या येण्याची माहिती दिली नाही तर ते संपूर्ण रघुकुळाला शाप देतील.
यामुळे लक्ष्मणाने नाईलाजाने दुर्वास ऋषी आल्याचे सांगण्यासाठी खोलीत प्रवेश केला. अशा रीतीने रामाच्या आज्ञेचा भंग केल्यामुळे आपल्या प्रेमळ भावाला मृत्यूदंड देण्याची परिस्थिती श्रीरामासमोर आली. रामाने वसिष्ठ ऋषींना सल्ला विचारला, जेणेकरून वचनसुद्धा पाळले जाईल आणि लक्ष्मणसुद्धा सुरक्षित राहील. त्यावर वसिष्ठ ऋषींनी त्यांना भाऊ म्हणून लक्ष्मणाचा त्याग करण्याचा सल्ला दिला आणि मग श्रीरामाने अनिच्छेनेच लक्ष्मणाला राज्यातून हद्दपार होण्याची शिक्षा दिली. श्रीरामाने अयोध्येचे रक्षण करण्याची जबाबदारी कोणाला दिली? मित्रांनो, हनुमान श्रीरामासोबत अयोध्येतच राहत होता. भौतिक देह सोडण्यापूर्वी श्रीरामांनी याच हनुमानाला अयोध्येच्या रक्षणाची जबाबदारी दिली. श्रीरामाने कोणत्या मार्गाने देहत्याग केला? मित्रांनो, जेव्हा श्रीरामाचे अवतार कार्य पूर्ण झाले तेव्हा यमदेवाच्या संमतीने त्यांनी शरयू नदीत जलप्रवेश करून देहत्याग केला आणि पुन्हा वैकुंठधाममध्ये विष्णूच्या रूपात विराजमान झाले. मित्रांनो, रामायणातील उत्तरकांडावर आधारित प्रश्नमंजुषा इथे संपते. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.